मी आता जिल्हाधिकारी साहेबांना तीच मागणी केली की ह्या आंदोलनामध्ये जे लोक होते, म्हणजे रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी ते नाही, ज्यांनी मोडतोड केली खरोखर त्या आरोपीला आपण अटक करा, त्यांना हे करा. पण जे कॉम्बिंग ऑपरेशन त्यांनी रात्रंदिवस केलं, मारहाण केली लोकांना, महिलांना मारहाण केली, प्रचंड दहशतीचं वातावरण आमच्या एरियामध्ये होतं. हे हे कृत्य एकदम निंदनीय आहे. असे जे लोक घेतलेले आहेत, आता आमच्या महिला होत्या आंदोलनामध्ये, त्यांच्यासोबत पंधरा सोळा वर्षाचे त्यांचे युवक सोबत होते, त्यांचा आंदोलनाशी काही संबंध नाही, पण त्यांना सुद्धा उचलून आतमध्ये टाकलेलं आहे. हे गुन्हे मागे घेण्यासाठी सुद्धा मी आता जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आहे.
एक एक व्हिडिओ व्हायरल होतोय, पोलीसही गाड्या फोडतायत, म्हणजे अं, दलित अं, या आपल्या वस्त्यांमध्ये जाऊन पोलीसही गाड्या फोडताना एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काय मग त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं?
त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही ते व्हिडिओ कलेक्टर साहेबांना दाखवले आता की आमच्या वस्तीमध्ये कोणी नसताना ते स्वतःच आटोला दांडे मारत आहेत, फोडत आहेत, महिलाला बोलत आहेत आणि वातावरण दहशतीचं निर्माण या सर्व वस्त्यामध्ये करत आहेत नगरानगरामध्ये. आज आमचे तरुण असतील, महिला असतील, भयभीत झाले आहेत, पण आता वातावरण एकदम शांततेत आणि सुरळीत आहेत. त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत आपले जिल्हाधिकारी साहेब, ज्यावेळेस घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी ते स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना येऊन हार घातला, त्यांनी शांततेचं आवाहन केलं आणि आय जी साहेबसुद्धा असतील, I G S P काळे साहेबसुद्धा असतील, यांनी सर्व परिस्थिती नियंत्रणात आणून सर्वांनी सहकार्य केले. प्रशासनाचा सुद्धा मी या तुमच्या माध्यमातून आभार व्यक्त करतोय.
भाऊ, अं, घटना ग- तीन दिवसापूर्वी घडली होती, नेमकं उशिरा आले तुम्ही, त्याचं कारण काय आणि आज जिल्हाधिकाऱ्यांसोबत काय चर्चा झाली?
ही घटना झाली दहा तारखेला, मी नऊ तारखेला बोधगया येथे गेलो होतो दर्शनासाठी, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला. परंतु मी जिल्हाधिकारी असतील, आमचे सर्व आंबेडकर समाजाचे तरुण कार्यकर्ते, नेते आणि सर्व सोबत फोनद्वारे सतत आपल्यासोबत सुद्धा चर्चेत होतो. मग मी आता जिल्हाधिकारी साहेबांना एवढ्या भेटलो की जी घटना घडलेली आहे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जी ॲम्ब्युलन्सची विटंबना झाली ती एकदम निंदनीय आहे, त्याचा मी तीव्र निषेध करतो. पण ज्यावेळेस ही घटना झाल्यानंतर जो आरोपी पकडला आणि त्या आरोपी पकडल्यानंतर लगेच एका मिनिटात बातमी फ्लॅश झाली की हा माथेफिरू होता. तर माझं एकच म्हणणं आहे की माथेफिरू कसं काय होतं, त्याचं सरकारी दवाखाना दवाखान्यामध्ये चेकअप झाले नाही, घटना घडली लगेच त्याला आमच्या लोकांनी धरलं आणि पोलिसाच्या हाती हाती स्वाधीन केलं आणि लगेच बातमी येते की माथेफिरू. तर हे कशामुळे माथेफिरू म्हणते, कशाच्या आधारे म्हणतात, त्याची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की हे आंदोलन होत असताना ज्यावेळेस बंद पुकारला तर बारा वाजेपर्यंत बंद शांततेत होता. त्यानंतर काहीतरी समाजकंटक त्या आंदोलनामध्ये घुसले. आपण पाहिलं असेल गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीचं आंदोलन आपण परभणी जिल्ह्यामध्ये यशस्वी केलेलं आहे. व्यापारी असतील, सर्व समाज त्यांना आपण सोबत घेऊन हे आंदोलन यशस्वी करत असतो. पण ह्यावेळेसच असं का घडलं ह्याचीसुद्धा सी बी आय चौकशी झाली पाहिजे. या आंदोलनाला वेगळं वळण लावण्याचं, गालबोट लावण्याचं काम कोणी केलं आहे त्याचीसुद्धा चौकशी करण्यात येईल. ऑलरेडी महापालिकेचे आहे ते मोर्चा झाल्यानंतर आता कलेक्टर साहेबांसोबत माझी चर्चा झाली. तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल तिथं डेबिटसाठी ठेवायचा, तिथला चौकीदार कुठे चहा पाण्याला गेला होता असं त्यांनी आता आम्हाला कारण सांगितलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पुतळ्याला चांगली सुरक्षा राहिली पाहिजे. आणि मला तुमच्या माध्यमातून पुन्हा एक सांगायचं आहे, जे आमचे लोक आरोपी नसताना अटक केली, त्यांना मारहाण केली, पण परभणीचे जे राजकीय पुढारी आहेत, जे इतर पक्षाचे लोकप्रतिनिधी आहेत, ते आमच्या लोकांचं सांत्वन करण्यापेक्षा जे घटना घडली त्याला वेगळं वळण लावण्याचं काम इथं करत आहेत. त्यांनासुद्धा मला सांगायचं आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात, लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार सर्वांना दिलेला आहे. तुम्ही घटनेमुळे इथे निवडून आलात. तुम्ही आमच्यावर लक्ष सांत्वन करण्यापेक्षा तुम्ही हे घटना एकट नेण्याचं काम करत आहात. आरोपीला अटक करा, आरोपी माथेफिरू कसा काय आहे असं कोणीही लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातला बोलला नाही. ते सुद्धा मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. आपण लोकप्रतिनिधी आहात, सर्वांची भूमिका तुम्हाला सोबत एकत्र घ्यावं लागेल. इथं दलित असतील, मुस्लिम असतील, ओपनचे सर्व असतील, आपण सर्व एक रम्यानं राहतो, पण लोकप्रतिनिधी हे चेतवण्याचं काम इथं करत आहेत, हे सुद्धा मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे. माझ्या तरी सांगण्यावरून मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी घटना रात्री झाली दहा तारखेला संध्याकाळी साडेपाच सहा वाजता बारा एक वाजेपर्यंत पोलीस प्रशासन सर्व शांततेत पाहत होतं. दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेपर्यंत सर्व वातावरण आंदोलन व्यवस्थित सर्व होत होतं, पोलीस प्रशासन पाहत होतं. पण पोलीस प्रशासनाला दुपारी एकच्या नंतर कोणीतरी दबावतंत्र आणल्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन हे दोनच्या नंतर सुरू झाले. तुमच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा हे सर्व माहिती आहे. तर माझी एक मागणी आहे अशी की जे कोणी पोलीसवाले असतील, ज्याच्यावर दबाव असतील, त्याची सुद्धा या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना वेळेवर सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान लिहिलं आहे. संविधान आपल्याला वाचवण्यासाठी शांततेत संविधानाचा आपल्याला आदर आहे आणि आपण संविधानाचे जी काही अपमान झाला असेल त्याला निषेध करून तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितले आपल्याला की शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने चालायचे. तर आपण सर्वांनी शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गाने चालावं आणि शांतता प्रस्थापित करून आपण सर्वजण एकत्र आहोत. समता, बंधुभाव ह्या दृष्टीने आपण व्यवस्थित राहून आपले आपले प्रपंच व्यवस्थित दुकान वगैरे सुरू करावे.